महाविकास आघाडीचे उमेदवार कैलास गोरंट्याल यांनी सहकुटुंब केले मतदान रंगार गल्ली भागातील मतदान केंद्रावर केलं मतदान महाविकास आघाडीच्या बाजूने लोक कौल देतील गोरंट्याल माझा विजय निश्चित होईल गोरंट्याल ज्यांना विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार कैलास गोरंट्याल आज दिनांक वीस रोजी बुधवारी सकाळी सजेच्या सुमारास सहकुटुंब मतदान केलंय शहरातील रंगार गल्ली भागातील मतदान केंद्रावर जाऊन त्यांनी मतदान केलं यावेळी गोरंटाल यांनी अर्जुन खोतकर यांच्यावर टीका केली लोक महाविकास आघाडीच्या बाजूने कौल देतील आणि माझा जालना मतदारसंघातून विजय निश्चित होईल असा दावा गोरंटाल यांनी केला सर सकाळी सकाळी मतदान केलेलं आहे कसं वातावरण मतदार मतदारसंघामध्ये वाटतंय राज्यामध्ये वाटतंय बघा सध्या सकाळपासून लाईन फार मोठ्या प्रमाणात लागलेलं आहे म्हणजे असं मला वाटतं की सत्तर टक्केपेक्षा जास्त मतदान होणार आहे आणि असा संपूर्ण फायदा आमच्या पार्टीलाच होणार आहे आणि शंभर टक्के जालनेची जनता मी जे काम केलं त्याच्यावर मला आज मतदान देणार आहे मी एकही सांगतो की मी काम करणारा माणूस आहे आणि कॉमन मॅन आहे म्हणून लोक माझ्याकडं अट्रॅक्ट होतात आणि माझ्या माझ्या निशानेला मतदान करतात सकाळपासून आम्ही बघतोय सगळीकडे जवळपास शहरामध्ये ग्रामीण भागामध्ये स्वतःहून लोक मतदान केंद्रावर हो येत आहेत साडे सकाळी साडेसहा वाजेपासून पासून लोक मतदान केंद्रावर हो येत आहेत त्यांना बोलावं लागत नाही आहे हा कोल कोणाच्या बाजूने मी तेच म्हणतो से ना की सेट आहे तर सेफ आहे लोकांना माहीत पडलं जर मी निवडून आला तर जालनाचं जा भविष्य चांगलं राहील डेव्हलपमेंट होईल आणि दहशतमुक्त होईल नाही लोकांना हे पण माहीत पडलं की जर चुकी सा निर्णय झाला काही तर त्यांना पाच वर्ष वनवास भोगावा लागला म्हणून लोक सकाळपासून आले कोणाच्या बाजून कोल वाटतोय तुम्हाला माझ्या बाजून काल तुमच्या एका कार्यकर्त्यांना मारहाण झाल्याचा आरोप आहे हो, हो, आ, या संदर्भात कोतकर साहेबांना आम्ही विचार लिहिला आहे तर ते म्हणाले की माझा मुलगा सुद्धा त्या कार्यकर्त्यांना भेटून आलेला आहे ते बघा ते, ते तुम्हाला माहीत आहे ना म्हणजे चादर मे लपेटके मारणेवाले लोक आहे आणि तसा प्रकार झालेला आता उद्या आज मीटिंग आहे म्हणून मी काही म्हणजे आम्हाला एज्युटेशन करायचं होतं जालना बंद पण आता इलेक्शन म्हणून गप्प बसतो आज पाच पाच वाजेनंतर आम्ही करणार आहे एस पी कलेक्टर जे त्यांना निवेदन त्यांना आरोपीला अटक करण्यासाठी सांगणार आहे जिल्ह्यातील वातावरण मी म्हणतो महाविकास आघाडीच्या फेवरमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात मतदान चालू आहे जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात किती जागा महाविकास आघाडीच्या टोटल जर आम्ही बघितलं तर एकशे पर्यंत आमची आमची जगात जाणार एकशे ऐंशी आमदार महाविकास आघाडीचे होणार मराठा समाज आणि ओबीसी समाज दोघांचेही आंदोलन जिल्ह्यामध्ये झालेले आहे राज्यामध्ये देखील याचा काही फायदे तोटे आपल्याला पाहायला मिळाले तुम्हाला असं वाटतं लोक विकासाच्या बाजूने जातील की मी मी त्यात काही कमेंट्स करू शकत नाही